Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर ते दररोज उघडपणे आपली नाराजगी बोलून दाखवत आहेत. छगन भुजबळांकडून राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारापासून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर हल्लाबोल सुरू आहे. अजित पवारांनी तुम्हाला फसवलं का हा प्रश्न विचारला असता Chhagan Bhujbal यांनी असं काही उत्तर दिलं की सगळे थक्क झाले. काय म्हणतायत Chhagan Bhujbal, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागल्यानंतर जवळपास आठवड्याभरानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आणि त्यानंतर 2 आठवडे उलटत आले तेव्हा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. राज्यात पूर्ण मंत्रिमंडळ अस्तित्वात येण्यास जवळपास महिना गेला, मात्र त्यानंतरही सर्व काही सुरळीत झालं असंही नाही. कारण मंत्रिमंडळ विस्तारानंतर मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांची खदखद बाहेर यायला सुरुवात झाली आणि यात सर्वात आघाडीवर आहे Chhagan Bhujbal. मंत्रिपदाचा शपथविधी पार पडल्यापासून Chhagan Bhujbal सातत्यानं आपली नाराजगी मीडिया समोर व्यक्त करत आहेत. राज्यसभेवर जायचं सांगत होते 7-8 दिवसांपूर्वी, पण मग मला राज्यसभेवर जायची इच्छा आधी होती निवडणुकीपूर्वी, त्यावेळी त्यांनी राज्यसभा दिली नाही. मला सांगितलं की विधानसभा तुम्ही लढवली पाहिजे. मी लढलो आणि निवडून सुद्धा आलो. आता मी राज्यसभेवर गेलो तर माझ्या मतदारसंघात ती प्रतारणा ठरेल, कारण राज्यसभेवर जायचं असेल तर मला विधानसभेचा ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल. हे आमच्या लोकांसाठी दुःखदायक ठरेल. मला मंत्रिपद दिलं जाणार नाही हे मला अजिबात अपेक्षित नव्हतं. मी ओबीसीसाठी लढलो, त्याही वेळेला लोकांची घरं जाळली, त्यानंतर मी बोलायला लागलो. राजीनाम्याची तयारी दर्शवली, पण राजीनामा देऊ नका असं सांगितलं. पुढची भूमिका काय असेल, तुम्ही नागपुरातून परत का चालले या प्रश्नाचं उत्तर देताना भुजबळ एवढंच म्हणाले होते की जहा नहीं चैना वहा नहीं रहना. त्यामुळे भुजबळ अजितदादांची साथ सोडणार का असं सातत्यानं वाटत असताना भुजबळ अद्यापही अजितदादांसोबतच आहेत. गेल्या काही दिवसांपासून Chhagan Bhujbal हे भाजपचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं कौतुक करताना दिसत आहेत. त्यामुळे ते भाजपात प्रवेश करणार का अशी चर्चा रंगली आहे. आता यावर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आहे. Chhagan Bhujbal यांनी नुकतंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. त्यावेळी त्या दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर ही भेट झाली. या भेटीनंतर आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत छगन भुजबळांना पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटण्यामागचं कारण विचारलं. यावर छगन भुजबळांनी सविस्तर भाष्य केलं. मी आणि समीर भुजबळ आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांच्याबरोबर अनेक गोष्टींवर चर्चा झाली, सामाजिक राजकीय मुद्द्यांवर बोललो, काय काय घडलं, काय चालू आहे त्याबाबत चर्चा झाली. हे आपण मान्यच करायला हवं की जो महाविजय मिळाला त्यामागे ओबीसींचं पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं, त्याचाही वाटा आहे, इतर गोष्टींचाही वाटा आहे. ओबीसींनी महायुतीला आशीर्वाद दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजे. हे लक्षात घेऊन ओबीसींचं नुकसान होणार नाही याची काळजी मलाही खूप आहे. ओबीसींचं नुकसान फडणवीस होऊ देणार नाहीत. पण आता जे काही राज्यात सुरू आहे, 8-10 दिवस पुन्हा आपण भेटू, एक चांगला मार्ग शोधून काढू असं फडणवीस म्हणाले.
तसंच मला विनंती आहे की ओबीसी नेत्यांना सांगा, मी साधक बाधक विचार करत आहे. हा निरोप ओबीसी आणि ओबीसींना पाठबळ देणाऱ्या घटकांना द्या, असं फडणवीस म्हणाले. हे छगन भुजबळांनी स्पष्ट केलंय. यानंतर भुजबळांना तुम्ही राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश करणार का याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं, मला जे काही बोलायचंय ते सर्व बोललो आहे, मी यावर अधिक काही बोलणार नाही, असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलं. म्हणजे कुठेतरी त्यांनी स्पष्ट प्रतिक्रिया देण्याचं टाळलेलं दिसतंय. पण दुसरीकडे भुजबळ शरद पवारांकडे परत जाण्याची चिन्ह सुद्धा दिसत आहेत. तसं Ajit Pawar नुकतेच म्हणाले की काही लोकांना मंत्रिमंडळात थांबायला सांगितल्यानंतर त्यांनी रोष व्यक्त केल्याचं अजित पवारांनी म्हटलं. मात्र राज्यात कोणावरही अन्याय होणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मंत्री जास्त आहेत, पूर्वी 28 मंत्री आणि बाकी राज्य असायचे, पण आता तसं नाही, त्यामुळे काहींना एकच खातं आलं आहे, असंही अजित पवारांनी सांगितलं. आपण विचारावर ठाम आहोत, आपण भाजप सोबत असलो तरी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने काम करू, असं अजित पवार यांनी स्पष्ट केले. आणि यानंतर अजित पवार यांचं नाव न घेता भुजबळ यांनी त्यांच्यावर शाब्दिक हल्ले चढवलेत. रविवारी पुन्हा भुजबळ यांनी अजित पवार यांच्यावर हल्ला केला. मंत्रीपद नाकारल्याचं कारण मला तरुणांना संधी देण्यासाठी ज्येष्ठांना बसवल्याचं दिलं. आता मला राज्यसभेत जाण्याचं सांगितलं जात आहे. तरुणांना संधी द्यायचीच होती तर मला विधानसभेची उमेदवारी का दिली, असा सवाल Ajit Pawar यांना भुजबळ यांनी विचारला. रविवारी मुंबईत माध्यमांसमोर बोलताना Chhagan Bhujbal म्हणाले, किती वर्षांच्या व्यक्तीला तरुण म्हणायचं हा निकष आधी सांगितला पाहिजे. 67 वर्षांच्या व्यक्तीला तरुण म्हणायचं का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. मग तरुणाला संधी द्यायचीच होती तर मला विधानसभा निवडणुकीला का उभं केलं? तसंच आधीच सर्व सांगितलं पाहिजे होतं. तरुणांना संधी देताना काही वरिष्ठ लागतात, त्यासाठी काही नियम असतात. कंपन्यांमध्ये तशीच पद्धत आहे, तीच पद्धत राजकारणात आहे. भुजबळ पुढे असंही म्हणाले की लोकसभा निवडणुकीत मला अडथळा आणला गेला, त्यानंतर राज्यसभेसाठी 2 वेळा संधी आली, त्या दोन्ही निवडणुकांमध्ये मला डावललं गेलं आहे. आता ते म्हणतात राज्यसभेवर जा, मग विधानसभा निवडणुकीत मला निवडून देणाऱ्या मतदारांचं काय होणार? राज्यसभेवर जाण्यासाठी मला विधानसभेचा राजीनामा द्यावा लागणार नाही का? हे आधीच का ठरवलं नाही, असे प्रश्न भुजबळ यांनी उपस्थित केले. बैठकीत ओबीसी नेत्यांनी काय सांगितलं याची माहिती देताना भुजबळ म्हणाले, ओबीसी नेत्यांच्या भावना अशा आहेत की तुमच्यावर खूप अन्याय झालाय, आता तुमचा विषय आम्ही राज्यभरात घेऊन जाणार आहोत. तुमच्यावर झालेल्या अन्यायामुळे आम्ही त्रस्त झालो आहोत. मंत्रीपद नाकारल्यापासून Chhagan Bhujbal यांचं वेगळंच रूप महाराष्ट्राला पाहायला मिळतंय, कारण तेव्हापासून भुजबळांनी नवनवीन प्रयोग सुरू केले. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेससाठी भुजबळांनी बरीच कामं केली आहेत. मात्र ऐनवेळी त्यांना नाकारलेल्या मंत्रिपदामुळे अजित पवारांनी भुजबळांची फसवणूक केली का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. नुकताच हा प्रश्न मीडियानं Chhagan Bhujbal यांना विचारला. अजित पवारांकडून तुमची फसवणूक झाली का या प्रश्नावर मला माहित नाही, तुम्हाला काय निष्कर्ष काढायचा आहे तो तुम्ही काढा, असं छगन भुजबळांनी सांगितलं. त्यासोबतच आमच्यापेक्षा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार जास्त निवडून आले.
Parbhani आणि Beed मध्ये सुद्धा अजित पवारांच्या अगोदर Sharad pawar तिथं पोहोचले असं म्हणत Sharad pawar यांच्यावर देखील भुजबळांनी कौतुकाचा वर्षाव केला आणि म्हणूनच भुजबळ नक्की कुठे जाणार अशा चर्चा सुरू आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Chhagan Bhujbal यांना पालकमंत्री पद देण्याची शक्यता आहे का? अजित पवारांनी खरंच भुजबळांची फसवणूक केली का? आणि भुजबळ भाजपला जवळ करणार की Sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.